Hello everyone, कसे आहात सगळे? आशा करते सगळे मजेत असणारच. सकाळी उठून झाल्यानंतर बाकीची सगळी कामं आवरून झालेली आहे आणि आपण बघू शकता आजची जी स्पेशल थाळी आहे आणि थाळी ही स्पेशलच आहे, कारण ही जी भाजी आज बनवलेली आहे ती खूपच टेस्टी झालेली आहे. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि आराम केल्यानंतर संध्याकाळचे वाजले आता चार, चार ते साडेचार झालेले आहे जवळपास. आत्ता निघालो आहे एका वेगळ्या अशा सुंदर ठिकाणी. तर हे जे ठिकाण आहे पिंपरी चिंचवडचं जे याचे ग्राउंड आहे तेथे आहे. सुंदर असं ठिकाण आहे, आपण बघू शकताय. आणि एरिया पण खूपच मोठा आहे. फिरायला जवळजवळ बरेच असे ठिकाण आहे जिथे आपण बसू शकतो किंवा आपण फोटोजेनिक प्लेस भरपूर आहे येथे. आणि जवळपास per person hundred rupees ticket आहे आणि पार्किंगसाठी सुद्धा आपल्याला हंड्रेड रुपीजच लागतात इथे. आणि अशा प्रकारे जाण्यासाठी आपल्याला एक मस्त असा रस्ता केलेला आहे, आपण बघू शकता. असं वाटतं की आपल्याला हे रेड कार्पेटवर आपण चालतोय. आतमध्ये चालून गेल्यानंतर आपण बघू शकता की new york सिटीची रिप्लिका येथे बनवलेली आहे. खूपच फोटोजेनिक प्लेस हे जे आहे, खूपच छान डेकोर केलेलं आहे. आपण बघू शकता सुंदर असं हे ठिकाण आहे. आपण वीकेंडला किंवा एरवीही असंही जाऊन तिथे व्हिजिट करू शकता. जानेवारी सेकंड वीकपर्यंत हे I think start राहणार आहे. आणि हे सुंदर असे रोबोटिक बर्ड्स बनवलेले आहे, आपण बघू शकताय किती छान दिसतंय. आणि मुलांना तर हे आकर्षणाचं एक ठिकाण आहे. जवळपास पंधरा ते वीस असे रोबोटिक्स बर्ड इथे आहे. यांना बघून तरी असं वाटत नाही की हे कृत्रिमरित्या बनवलेले असतील. आणि रोबोटिक्स बर्ड नंतर आपण जाऊया आता असली बर्डजवळ. आपण बघू शकता की किती क्लीन आणि नीट हे मेंटेन केलेलं आहे आणि खूपच सुंदर असे इथे बर्ड्स आहेत. वेगवेगळ्या कलरमध्ये आपल्याला दिसतील आणि त्यांना बघूनच खूप मस्त वाटतं. आणि कलरफुल असल्यामुळे तर गोष्टच वेगळी आहे. खूपच सुंदर दिसत आहे बर्ड्स. ते त्यांच्या दुनियेत इतके मग्न होते की त्यांना भानसुद्धा नसेल आपण एका पिंजऱ्यात आहे. आणि हा पॅरेट इतका जवळ आला की त्याला बघून असं वाटतंय की तो म्हणत असेल, अरे बाबा मला कोणीतरी इथून बाहेर काढा. खूपच भारी वाटतंय बरं येथे आल्यानंतर. आपण सुद्धा या वीकेंडला येथे जाऊन व्हिजिट करा, आपल्याला सुद्धा मस्तच वाटेल. हंड्रेड रुपीज तिकीटमध्ये हे जे प्लेस आहे ते वर्थ आहे. आपण जरूर जरूर येथे ट्राय करा, कारण येथे बघण्यासारखं भरपूर आहे आणि मुलांना तर हे थीम पार्क जो आहे तो खूपच आवडलेला आहे. कारण येथे एकाच ठिकाणी जवळजवळ चार ते पाच सेक्शन केलेले आहे. New York based theme जी आहे ती robotic birds, real birds, fish tank आणि बाकी जी आहे ती yatra. आणि पुढे जाऊया आपण आता फिश टँकजवळ. आपण बघू शकता सुंदर अशी फिश येथे आहे. वेगवेगळ्या टाईपच्या आणि वेगवेगळ्या साईजच्या फिश आपल्याला इथे बघायला मिळतील.
आम्ही लवकर निघालो आणि येथे पाच साडेपाचपर्यंत पोहोचलो तरी आपण येथे बघू शकता की भरपूर अशी गर्दी झालेली आहे. म्हणून घरून निघताना जर आपण लवकर निघालो तर आपल्याला व्यवस्थितपणे सगळं बघता येतं. आपण बघू शकता की किती गर्दी झालेली आहे. ह्या फिश टनेलमधून लोकं अजिबात बाहेर जात नाही आहे. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे फोटोशूट करायचे होते, व्हिडिओ शूट करायचे होते, म्हणून तिथेच थांबलेले हे लोकं. असो पण आपण बघू शकता की या कलरफुल फिश किती छान दिसतंय. आणि या फिश टनेलमधून बाहेर आल्यानंतर आपण बघू शकता पुढे जसं होम डेकोरसाठी जे वस्तू पाहिजे आपल्याला त्या मिळतील. किचनमध्ये लागणाऱ्या बऱ्याच अशा वस्तू येथे रिझनेबल प्राईसमध्ये मिळत होत्या. मीही किचनसाठी थोडीफार खरेदी केली, मी तुम्हाला शेवटी दाखवणारच आहे. तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि मुलांना थोडी भूक लागल्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी चुटूरपुटूर घेतलं खायला. आपल्याला थंडीमध्ये yatra आणि एक्झिबिशन कसे वाटतात, पण थंडीतच या yatra ज्या असतात त्या का भरतात हा मला पडलेला मोठा प्रश्न आहे. कारण तुम्ही गावाकडचे असणार तर रिलेट करत असणार. गावाकडे प्रत्येक दोन ते तीन गावानंतर yatra भरलेली असते थंडीमध्ये. आणि आम्हाला हा स्प्रिंग रोल जो असतो पोटॅटोचा तो खूपच आवडतो, तो घेतला. आणि दुसरीकडे ही कॉटन कँडी घेतली. या कॉटन कँडीला आपण गावाकडे काय म्हणायचो मला कमेंट करून जरूर सांगा. दोघांनी मिळून एकच खा असं सांगत एकच कॉटन कँडी घेतली. येथे येऊन बऱ्याच अशा गावाकडच्या आठवणी ताज्या झाल्या. आणि ह्या प्रचंड असा वेगळाच जो झोका आहे, म्हणजे थॉरचा हातोडा असं या झोक्याचं नाव आहे, त्यामध्ये कसे बसले असतील हे लोकं माहिती नाही. पूर्ण उलटा-सुलटा हा झोका होत होता. हे सगळं बघून झाल्यानंतर आता निघालोय घराकडे. आणि मी आणलेल्या वस्तूमध्ये आपण बघू शकताय येथे मी असं छोटंसं, अ, काय म्हणतो त्याला आठवत नाही मला, तुम्ही सांगा मला इथे कमेंट करून. आणि हे हेअर बँड घेतलेले आहे. आणि बाकी हे टिकल्यांचं पाकिट घेतलं आहे आणि थोडा मोठा कोंब हवा होता त्यासाठी तो घेतला आहे. आणि हे छोटे स्पून घेतले आणि हे डेकोरेशनसाठी घेतलेलं आहे मी. आपण बघू शकता ही छोटीशी, हां आठवलं, किटली, छोटीशी किटली आणि हे छोटे छोटे असे कप आहे. अजिबात यात चहा वगैरे आपल्याला घेता येणार नाही, फक्त डेकोरेशनसाठी घेतलेलं आहे मी. तर आजचा हा व्लॉग आपल्याला कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.